बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार असून या निवडणुकीकरता दहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदान केलं आहे. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता तीन तर नगरसेवक पदाकरता छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार असून त्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास निकाल निश्चित होणार आहेत. एकावेळी मतमोजणीकरता पाच टेबलं कार्यरत असणार असून एका फेरीमध्ये पाच प्रभागांमधील मतमोजणी एका वेळेला सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये मतमोजणीच्या एकूण चार फेऱ्या होणार असून पहिल्या फेरीमध्ये पाच प्रभाग असे तीन फेऱ्यांमध्ये पाच आणि शेवटच्या चौथ्या फेरीमध्ये दोन प्रभागांची मतमोजणी होणार आहे. शेवटच्या फेरीत नगराध्यक्षपदाकरता उमेदवारांची अंतिम मिळालेली मतं जाहीर केली जाणार आहेत. मतमोजणीकरता तीस कर्मचारी कार्यरत असणार आहेत. मतमोजणीची तयारी पूर्ण झाल्याची माहिती तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांनी दिली. आज शनिवारी पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी कणकवली तहसीलदार कार्यालयाला भेट देत मतमोजणीच्या उद्याच्या केलेल्या तयारीची स्थितीची माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार दीक्षांत देशपांडे देखील उपस्थित होते. याबाबत माहिती देत आहेत आपले कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर केला जाणार आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीची मतमोजणी ही उद्या सकाळी दहा वाजल्यापासून कणकवली तहसीलदार कार्यालयात होणार आहे. कणकवली या निवडणुकीकरता नगराध्यक्षपदासाठी तीन उमेदवार आहेत. त्यामध्ये भाजपकडून समीर नलावडे, कणकवली शहर विकास आघाडीकडून संदेश पारकर, तर लोकराज्य जनता पक्षाचे अपक्ष उमेदवार लोकराज्य जनता पक्षाचे उमेदवार गणेश प्रसाद पारकर हे तीन उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आहेत. तर नगरसेवक पदाकरता छत्तीस उमेदवार हे रिंगणात आहेत आणि याकरता कणकवली निवडणुकीचा प्रशासन आहे, निवडणूक प्रशासन हे पूर्णपणे सज्ज आहे. तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत. ते सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गौरी पाटील या कार्यरत असणार आहेत. आज या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचा, मतमोजणी प्रक्रियेचा आढावा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी घेतला आणि निवडणूक कक्षामध्ये फक्त उमेदवारांनाच मतमोजणीच्या ठिकाणी किंवा उमेदवारांच्या प्रतिनिधींना हे प्रवेश दिला जाणार आहे. याकरिताची प्रक्रिया सगळी पूर्ण झाली आहे. दर प्रत्येक फेरीला पाच प्रभागांची मतमोजणी केली जाणार आहे आणि एकूण सतरा प्रभाग चार फेऱ्यांमध्ये पूर्ण झाल्यानंतर नगराध्यक्ष पदाकरता मिळालेली एकूण मते ही जाहीर केली जाणार आहेत. विजयी उमेदवार एकदम नगराध्यक्ष पदाचे हे एकदम शेवटला जाहीर होणार आहेत सतरा प्रभागांच्या फेऱ्यानंतर. आणि कणकवली नगरपंचायतमध्ये सत्ता कुणाची येणार, कणकवली शहर विकास आघाडी की भाजपाची, याबाबतचा अंतिम निकाल हा उद्या दुपारी जवळपास बारा वाजेपर्यंत, बारा साडेबारा पर्यंत स्पष्ट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर दोन्ही बाजूने विजयाचे दावे केले जात आहेत, कारण जर एकीकडे बघितलं असेल तर कणकवली शहर विकास आघाडीने देखील विजयी मिरवणुकीकरता परवानगी मागण्याकरता कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात आज गेले होते, तर काल भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देखील परवानगी विजयी रॅलीच्या परवानगीकरता किंवा डीजे वाजवण्याच्या करता परवानगी मागण्याकरता तहसीलदार कार्यालयात विचारणा केली होती. त्यामुळे दोन्ही बाजूंना विजयाची खात्री आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन झाल्याची चर्चा होती आणि त्या त्यामुळेच दोन्ही बाजूला विजयाची जास्त खात्री झाली आहे. विकास कामांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढण्याऐवजी प्रामुख्याने आरोप प्रत्यारोप आणि लक्ष्मी दर्शन या मुद्द्यांवरच निवडणूक फोकस झाली होती. कणकवली नगरपंचायतच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागणार आहे का राहणार आहे, कारण या निवडणुकीमध्ये निलेश राणे हे कणकवली शहर विकास आघाडीच्या बाजूने रिंगणात उतरले होते, तर भाजपाकडून पालकमंत्री नितेश राणे हे रिंगणात होते. आजच्या घडीला जर बघितलं असेल तर जरी शिवसेना आणि भाजपची राज्यात युती असली तरी कणकवलीत मात्र चित्र ही लढत ही वेगळी होती. त्यामुळे या लढतीकडे सगळ्या व संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. राज्यातील माध्यमांचे प्रतिनिधी आज कणकवलीत दाखल झाले आहेत आणि राज्याच्या संपूर्ण निवडणुकीच्या निकालाबरोबरच कणकवलीचा निकाल हा वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असणार आहे. दोन्ही बाजूने विजयाचे दावे केले जात आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही जणांकडून गुलाल आणला गेल्याच्या चर्चा आहेत, तर काही जणांनी विजयी रथ सजवल्याचे देखील चर्चा आहेत. त्यामुळे आता उद्या फटाके कुणाचे फुटणार हे दुपारनंतरच स्पष्ट होणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार असून या निवडणुकीकरता दहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदान केलं आहे. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता तीन तर नगरसेवक पदाकरता छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार असून त्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास निकाल निश्चित होणार आहेत. एकावेळी मतमोजणीकरता पाच टेबलं कार्यरत असणार असून एका फेरीमध्ये पाच प्रभागांमधील मतमोजणी एका वेळेला सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये मतमोजणीच्या एकूण चार फेऱ्या होणार असून पहिल्या फेरीमध्ये पाच प्रभाग असे तीन फेऱ्यांमध्ये पाच आणि शेवटच्या चौथ्या फेरीमध्ये दोन प्रभागांची मतमोजणी होणार आहे. शेवटच्या फेरीत नगराध्यक्षपदाकरता उमेदवारांची अंतिम मिळालेली मतं जाहीर केली जाणार आहेत.
मतमोजणीकरता तीस कर्मचारी कार्यरत असणार आहेत. मतमोजणीची तयारी पूर्ण झाल्याची माहिती तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांनी दिली. आज शनिवारी पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी कणकवली तहसीलदार कार्यालयाला भेट देत मतमोजणीच्या उद्याच्या केलेल्या तयारीची स्थितीची माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार दीक्षांत देशपांडे देखील उपस्थित होते. याबाबत माहिती देत आहेत आपले कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर.
याचबरोबर दोन्ही बाजूने विजयाचे दावे केले जात आहेत. कारण जर एकीकडे बघितलं असेल तर कणकवली शहर विकास आघाडीने देखील विजयी मिरवणुकीकरता परवानगी मागण्याकरता कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात आज गेले होते. तर काल भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देखील परवानगी विजयी रॅलीच्या परवानगीकरता किंवा डीजे वाजवण्याच्या करता परवानगी मागण्याकरता तहसीलदार कार्यालयात विचारणा केली होती. त्यामुळे दोन्ही बाजूंना विजयाची खात्री आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन झाल्याची चर्चा होती आणि त्या त्यामुळेच दोन्ही बाजूला विजयाची जास्त खात्री झाली आहे. विकास कामांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढण्याऐवजी प्रामुख्याने आरोप प्रत्यारोप आणि लक्ष्मी दर्शन या मुद्द्यांवरच निवडणूक फोकस झाली होती. कणकवली नगरपंचायतच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागणार आहे का राहणार आहे, कारण या निवडणुकीमध्ये निलेश राणे हे कणकवली शहर विकास आघाडीच्या बाजूने रिंगणात उतरले होते, तर भाजपाकडून पालकमंत्री नितेश राणे हे रिंगणात होते. आजच्या घडीला जर बघितलं असेल तर जरी शिवसेना आणि भाजपची राज्यात युती असली तरी कणकवलीत मात्र चित्र ही लढत ही वेगळी होती. त्यामुळे या लढतीकडे सगळ्या व संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. राज्यातील माध्यमांचे प्रतिनिधी आज कणकवलीत दाखल झाले आहेत आणि राज्याच्या संपूर्ण निवडणुकीच्या निकालाबरोबरच कणकवलीचा निकाल हा वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असणार आहे. दोन्ही बाजूने विजयाचे दावे केले जात आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही जणांकडून गुलाल आणला गेल्याच्या चर्चा आहेत, तर काही जणांनी विजयी रथ सजवल्याचे देखील चर्चा आहेत. त्यामुळे आता उद्या फटाके कुणाचे फुटणार हे दुपारनंतरच स्पष्ट होणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.